नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वाय सी एम मुक्त विद्यापीठ यांची जूनमध्ये जी परीक्षा चालू झालेली आहे त्याच परीक्षेची महत्त्वाची उत्तरे जी आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या विषयाचे जे नाव आहे ते आहे सामाजिक शास्त्र अधिष्ठान अभ्यासक्रम आणि त्या विषयाचे नंबर आहे S O C एकशे एक. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. विषयाचा कोड नंबर आहे एस ओ सी एकशे एक आणि त्या विषयाचे नाव जे आहे ते आपल्याला या इथे दिसणार आहे. तर या इथे आपण सर्वात पहिला प्रश्न जो आहे तो पाहणार आहोत आणि तो प्रश्न आहे, इतिहासाचा अर्थ सांगून कालक्रमानुसार लेखन पद्धती स्पष्ट करा. आणि याचे उत्तर जे आहे ते आपण या इथे पाहू शकता. यानंतर प्रश्न क्रमांक दोन आहे, इतिहासाची व्याख्या सांगून त्याचे स्वरूप स्पष्ट करा. आणि याचे उत्तर देखील आपण या इथे पाहू शकता. यानंतर प्रश्न क्रमांक तीन आहे, इतिहासाच्या साधनांचे स्वरूप स्पष्ट करा. आणि याचे उत्तर देखील आपण या इथे पाहू शकता. यानंतर प्रश्न क्रमांक चार आहे, इतिहासाच्या साधनांची सविस्तर वर्गीकरण करा. आणि याचे उत्तर देखील आपण या इथे पाहू शकता. यानंतर प्रश्न क्रमांक पाच आहे, इतिहास लेखनाचे प्रकार सांगून त्यांचे महत्त्व विशद करा. आणि याचे उत्तर देखील आपण या इथे पाहू शकता. यानंतर प्रश्न क्रमांक सहा आहे, संसद रचना व कार्य सविस्तर लिहा. याचे उत्तर देखील आपण या इथे पाहू शकता. यानंतर प्रश्न क्रमांक सात आहे, संस्कृतीचे ठळक वैशिष्ट्य कोणती? आणि याचे उत्तर देखील आपण या इथे पाहू शकता.
अशा प्रकारे प्रश्न क्रमांक सात झालेला आहे. यानंतर प्रश्न क्रमांक आठ आहे. यानंतर प्रश्न क्रमांक आठ आहे, सैद्धांतिक मानसशास्त्र म्हणजे काय ते सांगून त्यांच्या विविध उपशाखांचा परिचय द्या. आणि याचे उत्तर देखील आपण या इथे पाहू शकता. यानंतर प्रश्न क्रमांक नऊ आहे, उपायोजित मानसशास्त्र म्हणजे काय ते सांगून त्याच्या विविध उपशाखांचा विचार करा. याचे उत्तर देखील आपण या इथे पाहू शकता. प्रश्न क्रमांक दहा आहे. हा प्रश्न आहे, नकाशाची व्याख्या सांगून त्याचे प्रकार सांगा. आणि याचे उत्तर देखील मित्रांनो आपण या इथे पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे वाय सी एम मुक्त विद्यापीठ यांचे S O C एकशे एक या विषयांचे महत्त्वाची प्रश्न उत्तरे जी आहेत ती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत. आशा करतो की आपल्याला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.